पुढच्या वर्षी पण तीच लागणार आहे, तीच पोरं आणि व्यवस्थित खेळावर आणि मस्ती धमाल.
या पुढच्या वर्षी आपण अजून मोठं नियोजन करू. कसं?
अजून नियोजन करू, असं मोठं करू आणि ना सांगण्याची गोष्ट.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल, मजेतच पाहिजेत. तर तुमचं स्वागत आहे मित्रांनो Hariom_Patil_Vlog या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे दहीहंडी उत्सव 2025. आपल्या चॅनल करून तुम्हाला 2025 दहीहंडीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहोत मनू काकांची इथे आहोत. आणि सर्व पोरं आपली जी असतात, तुम्ही बघितलं असेल मागील व्हिडिओमध्ये, चेमेबाई, कल्पेशभाई, सर्व काकासा आणि आपल्या झाली ती सर्व मंडळी आहेत. आपण दहीहंडी बनवत आहोत. पाहू शकता इकडं हे अध्यक्ष दहीहंडीचं कल्पेश पाटील.
मनपूर्वक अंडी होणार आहे आणि अंडीचे नियोजन प्रताप भोईर हे करतायत.
हे आयोजक आहेत. इकडं मित्रांनो घेतला इकडं चीज बीज बांधायला दहीहंडीला. हे बघा, पाहू शकता बाहेर जरा ठेवले. बालूबाई, अक्षयबाई बाई झाले स्पॉन्सर चिप्सचा. आता तुम्ही मजा बघा मित्रांनो, सर्व टांगवलं मजा येणार लय, कारण की दहीहंडी ना रात्री थोडे वेळ ना बोलायचे, पहिले मजा घेऊन चला. आता जेव्हा इकडे पण आहेत, फुगे घेतले. दही हंडीचे अध्यक्ष प्रताप भोईर, इकडे निलेश भोईर बघा, साऊंड ऑपरेटर शुभम भाई, प्रताप भोईर आणि आयुष भोईर यांनी घेतले चिप्स टांगाला हंडीला. दहीहंडी वगैरे टांगून झालेली आहे. आता दहीहंडीची पूजा करायला घेतलेली आहे. खास आकर्षक मिनेश पवार उर्फ चेम्या, तुम्ही मागील लॉगमध्ये बघितलं असेलच, तो लॉग मात्र त्याच्याच नाव होता, त्याच्यामुळेच फेमस झाला. आणि आज पण मात्र त्याच्या हातची आम्ही पूजन करायला घेतलेले दहीहंडीचं.
त्याला मी
सरचिटणीस बनवायचे आपल्याला.
सेक्रेटरीचं पद दिलं आहे.
सेक्रेटरीचं पद दिलं मित्रांनो.
थांब जरा. थांबा, थांबा, बसा रे. थांब. पाचशे थांब, थांब ए. नाव नको ओरडायचो. अरे ओम, एक मिनिट. पहिले 500 एक बाहेर पाहिजे.
बोला. तर मित्रांनो
मागणी केली, मागणी
मागणी केलेली, मागणी साहेबांकडे.
मधल्या आणि RCB टीमचे समर्थक.
या चला पवार घे, चल.
गोपाळ कृष्ण भगवान की.
आता आनंद झाला.
ए सत्कार सत्कार
तर मित्रांनो,
तो नारळ कुठे आला?
घे हा या.
तर नारळ दे कारण चालू आहे इथं. वाजवट आली या. ए!
चला 501.
अशी एक घेऊ दे यांच्यावरची.
100 पडेल.
ए. पाहू शकता साहेब साहेब 200 रुपये आहेर दिलेले आहे. जय. अशा प्रकारे मित्रांनो इकडं खूपच मेहनत घेतात नीरज भोईर मात्र. तर मित्रांनो इकडे बघा डायरेक्ट टांगला दोरीला प्रताप भोईर. इकडे बघा अध्यक्ष, बघा अध्यक्ष मिनेश पवार. गाईज वाजला 5:10 आणि इकडे आमची दहीहंडी अजून पोरली नाही, संध्याकाळच्या वराचे ना पावसाने अजय ते लावले. तर मित्रांनो ऑन फायर झाले सर्वजण. तर मित्रांनो आता मात्र सर्वजण रंगात आलेले आहेत, पाहू शकता. हे आपले दहीहंडी. तर मित्र अध्यक्ष काय बोलता अध्यक्ष मिनेश पवार.
मिनेश पवार ही दांडी आपण मानलेली आहे.
हा दहीहंडी मानलेली वहिनी.
फोडाचे आहे.
हा गाई आता घेतलेली आहे सलामी द्यायला, पाहू शकता.
बली की जय, बली की जय.
प्रेक्षक प्रेक्षक बघता इकडं.
तर मित्रांनो, आपण मुलाखत घेऊया मिनी भाईची, चिमे भाईची. चिमे भाई, काय आपलं कसं काय नियोजन झालं?
आता हे आता गोल होणार आहेत आणि शांतपणाने एक आपले सलामी देणार आहे.
हा, तर आपला मित्रांनो, आपण प्रताप भोईर पंडितला विचारूया, कसं काय आपलं नियोजन झालं दहीहंडीचा?
मित्र आहे तिकडे. नमस्कार मित्रांनो, आमचा 3 वाजता सर्वांचा प्लॅन झाला की सर्वांनी मिळून दहीहंडी साजरी करायचं आहे. तर आम्ही देवच्या पाडा जाऊन मडकं आणलं आणि त्याच्यानंतर दहीहंडी सर्वांनी मिळून साजरा करण्यात आले.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सर्वजण खूप उत्सुक आनंद करतात दही हंडी फोडण्यासाठी. आपण बघितलं असेल तुम्ही, लवकरच दुपारी रात्रीच्या दहीहंडी फोडूया. पाहू शकता सर्वजण आता मग जेव्हा दहीहंडी चांगलं होतं तेव्हा कमी पोरं होती, आता मात्र सगळेजण लय आले. आता बघा मित्रांनो, आता बघा तुम्ही पाहू शकता किशन नाना पण आलेले आहे आणि आणि भाई ओम संदेश आणि तिथं भाया आणि दर्शन दादा आहे. मित्रांनो बघा.
बजरंग बली आमचे पाठीशी आमचे राहणार.
आणि मित्रांनो, दहीहंडी वाट पाहते कधी मी फुटणार, आणि मात्र इकडे जल्लोष चालू आहे, जल्लोष. बाईने आंघोळ करायला येते इकडं. नवरा डान्स कर.
सुंदर आहे अंडी आहे, अतिशय सुंदर अंडी आहे. कुणाल पाटील आयोजक आहे.
मित्रांनो, इकडे घेतलं जायला. हे बघा. अगा, गा, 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 गा. ये.
मी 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 अतिशय खूपच सुंदर आयोजन केलेलं आहे पोरांनी.
इकडे बघा,
मी इतकंच सांगितलं की बाल लय थंडी वाजतोय, पण बाल स्वतः खूप आनंद आणि मजेशीर आहे.
लय थंडी वाजतं. हा. तर मित्रांनो, दहीहंडी लाखाची असो किंवा 5 लाखाची असो, पण आनंद मात्र सर्व दहीहंडीमध्ये असतोय. तुम्ही समोरच पाहतायत दहीहंडी मात्र आनंद करण्यासाठी दही सर्वांनी आम्ही मुलांनी पोरांनी केली आपल्याच, आणि आनंद पाहताय तुम्ही. दुपारी मात्र दहीहंडी चांगला घेतलेली. आणि आत म्हणजे काय सांगशील आपल्या पब्लिकला, काय आनंद आहे?
पब्लिकला भरपूर आनंद आहे. आम्ही पहिल्याच वर्षी दहीहंडी केली आहे.
काय बोलशील तू पब्लिकला आपले?
एकच सांगतो, ही अंडी फुटणारच. ही आपल्या ना खेळाडूंच्या ही अंडी फुटणारच.
फुटणारच ना? तर बघ, हा तर बघा मित्रांनो, घेतला भांडी आता लोलवाला
आणि ही मानाची अंडी, मानाची अंडी मिनेश पवाराची अंडी आहे.
मानाची अंडी. मित्रांनो, या दही हंडीचा खास आकर्षक माणूस आहे मिनेश पवार, त्यांच्या हातची दही हंडी.
मिनेश पवार, हा त्याच्या आशे होणार आहे आणि त्याच्या
मित्रांनो, दही हंडी तुम्ही बघितलं असेल, सकाळी पूजा पण त्यांच्या हातची केलेलं आहे.
पुढच्या वर्षी पण तीच लागणार आहे, तीच पोरं आणि व्यवस्थित खेळावर आणि मस्ती धमाल.
हा, या पुढच्या वर्षी आपण अजून मोठं नियोजन करू कसं.
अजून नियोजन करू, असं मोठं करू आणि ना सांगण्याची गोष्ट.
हा, आणि मित्रांनो, आपले अध्यक्ष प्रताप भोईर, तर प्रताप भोईर तुम्ही काय म्हणणार आपल्या पब्लिकला?
नमस्कार मित्रांनो, आम्ही पहिल्याच वर्षी दहीहंडी टांगलेली आहे मोठ्या थाटामाटात, परंतु आम्ही पहिल्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षी सुद्धा थाटामाटात साजरे करू.
तर मित्रांनो, आपला अचानक प्लॅन झाला 3 वाजता.
प्रयत्न केला दहीहंडी साजरी करण्याचा आणि भरपूर आनंद झालाय.
तर मित्रांनो, आपला पहिल्याच वर्षी आहे दहीहंडी भरवायचा.
एन्जॉय पब्लिक.
मग पब्लिक तुम्ही पाहतायत दहीहंडीला. इथं दररोज रात्रीचे नाईट बॅट बॉल खेळतात सर्वजण. पिच वगैरे बनवले, स्टंप आहेत आणि ग्रीन मॅट वगैरे लावलेली आहे. आणि सर्व मुलं इथं रात्रीचे बॅट बॉल खेळत असतात.
मित्रांनो, डुगुला घेतले, डुगुला.
बजरंग बली की जय.
फुगा बरं खाली. शुभम, टांग अंडीला. बघा मित्रांनो, इकडे आनंद बघा. ए! ये, ये, ये. आ!
मित्रांनो, इकडे बघा, व्हिडिओ कॉल केले, व्हिडिओ कॉल दाखवतो कोण आहे. गुड्डू दादा. ए बंड्याचा गोल घे.
खूपच आनंद होतोय दहीहंडीचा. खूपच आनंद होतोय. दहीहंडीचा सण साजरा. प्रताप होईल चढलेला आहे आणि तो आता पडणार आहे. चला, एक, दोन, तीन.
ए मित्रांनो, फायनली फुटलेली दहीहंडी पाहू शकता. मित्रांनो, चला मित्रांनो, आता जाऊया आपापल्या घरी. या मित्रांनो, प्रसाद घालाय प्रसाद.
खूपच प्रसाद गोड झालेला आहे.
महाप्रसाद अंडी फोडल्याबद्दल
मित्रांनो, प्रसाद खायला प्रसाद.
ए, जय.
महाप्रसाद.
गोविंदा गोविंदा.
गाईज, कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? खूपच एन्जॉय होता. बघितला असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. खूपच धमाल केली सर्व आपल्या पोरांनी. वाजलेच बघा किती, 9:41 आणि मात्र आताच घरी आलो. मित्रांनो, पहिलंच वर्ष होतं, खूपच सुंदर असं आयोजन वगैरे. दुपारीच प्लॅन झाला यांचा, 3 वाजता दहीहंडी करायची. मग ती दुपारी बांधून घेतली आणि मात्र आता फोडली जस्ट. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. लवकरच आपले काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू तुमच्या आशीर्वादाने. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public.